माझ्या कीर्तनाचा नियम असा आहे ना, जोपर्यंत कीर्तनामध्ये मी राजांचं नाव घेत नाही तोपर्यंत कीर्तन पूर्णत्वाला जात नाही. एकच सांगेल माता माऊली, आपल्या कपाळावरती जे कुंकू अस्तित्वात आहे ना ते केवळ त्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आहे. छत्रपती शिवाजी महाराज वारकरी संप्रदायाची अस्मिता टिकवून ठेवणारे ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. त्यांना जन्म देणाऱ्या जिजाऊ मासाहेब आहेत. एका कवीने सुंदर असं सांगितलेलं आहे, आई जिजाऊ तुम्ही नसता तर, आई जिजाऊ, आई जिजाऊ तुम्ही नसता तर नसती दिसली अंगणी तुळस, आई जिजाऊ तुम्ही नसता तर नसते राहिले देवळावरती कळस, आई जिजाऊ तुम्ही नसता तर नसते जन्मले छत्रपती शिवाजी महाराज. काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद बसती, अगर एक शिवा नहीं होता तो सबकी सुन्नत हो जाती, सबकी सुन्नत हो जाती. छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म देणारी ती एक स्त्री होती. स्त्रीत्वाची ताकद अशी आहे, रामायण म्हणू नका, महाभारत म्हणू नका, स्त्रीचं प्रत्येकवरती अग्रगण्य स्थानच आहे. आपण म्हणतो एखादा पुरुष जर पुढे चाललेला असेल ना तर त्याच्या पाठीमागे त्याला आधार देणारी भक्कम आधारस्तंभ म्हणजे त्याची पत्नी असते, त्याची बहीण असेल किंवा त्याची आई असेल. पण स्त्रीचं स्थान फार मोठं आहे. अशा जिजाऊ मासाहेबांचा जन्म झाला. अरे आम्हाला आठवतो तो काळ, दिवसा ढवळ्या रक्ताच्या नद्या वाहिल्या जायच्या, दिवसा ढवळ्या शिरच्छेद केले जायचे, दिवसा ढवळ्या माता माऊलींची आबरू लुटली जायची. अरे त्या जिजाऊ मासाहेब शिवनेरी गडावरती शिवाईच्या मंदिरासमोर ठाकलेली आहे. त्याहीच अग्रक्रमावरती स्थान असं आहे. धन्य धन्य थोराई शिवरायाची जिजाई, धन्य धन्य थोराई शिवरायाची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा, मुजरा मानाचा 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 जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला,
मुजरा मानाचा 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 जिजाईला, मुजरा मानाचा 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 जिजाईला.
धन्य धन्य थोराई शिवरायाची जिजाई, धन्य धन्य थोराई शिवरायाची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा, मुजरा मानाचा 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 जिजाईला, मुजरा मानाचा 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 जिजाईला,
मुजरा मानाचा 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 जिजाईला, मुजरा मानाचा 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 जिजाईला.
अशी ही थोर आई आहे जिजाऊ मासाहेब. अरे त्यांच्या उदरी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. जिजाऊ मासाहेबांनी शिवनेरी गडावरती शिवाईच्या मंदिरामध्ये मागणं मागावं, साकडं टाकावं आणि ते देवीला दार उघडण्यासाठी सांगावं. दार उघड बाई आत्ता, दार उघड बाई, दार उघड बाई आत्ता दार,
दारुगड बाई आता, दारुगड बाई, दारुगड बाई आता,
दार उघड बाई आत्ता, दार उघड बाई, दार उघड बाई आत्ता दार,
दारुगड बाई आता, दारुगड बाई, दारुगड बाई आता,
दार उघड बाई आत्ता, दार उघड बाई, दार उघड बाई आत्ता दार,
दारुगड बाई आता, दारुगड बाई, दारुगड बाई आता,
दार उघड बाई आत्ता, दार उघड बाई, दार उघड बाई आत्ता दार,
दारुगड बाई आता, दारुगड बाई, दारुगड बाई आता,
दार उघड बाई आत्ता, दार उघड बाई, दार उघड बाई. जिजाऊ मासाहेबांनी मागणं मागितलं, तो दरवाजा उघडला शिवनेरी गडावरती आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला बरं का. पण मी एक सांगेल, फक्त 5 मिनिटं तुमचे शेवटचे मी घेते की राजांबद्दल मी का बोलत आहे, कारण अग्रक्रमावरती स्थान छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. शिवजयंती येत आहे 19 february. नुसती जयंती नाही हो, तुमच्या आमच्या बापाची जयंती आहे. तुमच्या आमच्या बापाची जयंती आहे. ती जयंती आली ती कशी साजरी करायची मी सांगते तुम्हाला. दुसरी दिवाळी असते ना तशी साजरी करायची आहे. आपल्या घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करायचं, दारामध्ये रांगोळ्या करायच्या, पंत्या लावायच्या. का तर आपल्या राजाची जयंती आहे, आपल्या बापाची जयंती आहे. सांगायला मी तुम्हाला, अरे महाराष्ट्र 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 म्हणजे काय? महाराष्ट्र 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 म्हणजे काय? भक्तीच्या ऐन तीराचा, शक्तीच्या पहिल्या तीराचा हा महाराष्ट्र. याच महाराष्ट्रामध्ये जे झोपले होते ते जागे झाले, जे जागे होते ते उठते झाले, उठते होते ते चालायला लागले, चालणारे दौडायला लागले, दौडायला खांद्यावरती ज्या वेळेस भगवा निशाण दौडायला लागलं त्यावेळेस कळून चुकला अवघ्या हिंदू राष्ट्राला, त्यावेळेस कळून चुकला अवघ्या हिंदू राष्ट्राला. अरे विजयासारखी तलवारच चालवून गेला, निधड्या छातीने अफजाल खानाचा कोथळा बाहेर पाडून गेला, मूठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला आणि स्वर्गात गेल्यावरती देवी देवतांनी ज्याला झुकून मुजरा केला असा मर्द मराठा छत्रपती शिवाजी राजा होऊन गेला, छत्रपती शिवाजी राजा होऊन गेला. अरे आलाय काळ धावून माझ्या राजावरती. 14,000 सेनापतींचा दरबार भरलेला आहे, कुठेतरी विडा उचलायला सुरुवात झालेली आहे. दरबार भरल्याबरोबर त्या दरबारामध्ये नजरेत तिच्या अंगार हे नजरेत तिच्या अंगार नजरेत तिच्या अंगार, चिडचूप झाला दरबार, चिडचूप झाला दरबार. कुणी घेईना पुढाकार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार, साऱ्यांनीच मानली हार. अरे 14,000 सेनापतींचा दरबार भरलेला, त्या दरबारामध्ये बडी बेगम साहेबा, अरे कौन जाएगा, कौन जाएगा उस दख्खन में लेके आएगा उस सिवा को मेरे सामने, जिंदा या मुर्दा, कौन जाएगा? 14,000 सेनापतींचा दरबार भरलेला. माहीत होतं, माहीत होतं. अरे वाघाचं कातडं घातलं म्हणून कुणी वाघ होत नसतं, वाघाचं कातडं घातलं म्हणून कुणी वाघ होत नसतं, आणि मराठ्यांच्या नादी लागलं तर त्याचं कातडं सुद्धा राहत नसतं. माहीत होतं, कुणी बोलायला तयार नाही. 14,000 सेनापतींचा दरबार भरलेला. पाठीमागून पायांच्या टापांचा आवाज यावा, कर कर, आणि मुखामधून वाक्य यावे की मैं जाऊंगा, मैं जाऊंगा उस दख्खन में लेके आऊंगा उस सिवा को आपके सामने, जिंदा या मुर्दा मैं जाऊंगा. वेडा उचललेला आहे. अरे तो कोण? अरे तो तोच एक भटारणी का छोकरा काजील अफजल खान. नाव त्याचं अफजल खान. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू सैतान, जिता जागता जणू सैतान. अंगी 10 हत्तींचं बळ, अंगी 10 हत्तींचं बळ, पाहणारा कापे थरथर, पाहणारा कापे थरथर. सांगावा धाडलेला आहे, पांढरं निशाण आलेलं आहे, ठरलेलं आहे 10-10 अंगरक्षकांच्या समवेत भेटायचं ठरलेलं आहे. प्रतापगडच्या पायथ्याला जनीच्या तेंब नावाच्या ठिकाणी भेटायचं ठरलेलं आहे. वार गुरुवार आहे, सप्तमी अधिक अष्टमी आहे, 12 वाजून 35 मिनिटांनी भेटायचं ठरलेलं आहे. आणि आलाय तो दिवस, प्रतापगडच्या पायथ्याशी खान. हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, आला बेगुमान, आला बेगुमान, त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव युक्तीची, करील काही कल्पना युक्तीचे, रजे रजे जे करील काही
करील काही कल्पना युक्तीची, रजी रजी करील काही कल्पना युक्तीची जी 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 जी
खानाला अंदाज नाही आपला राजा कसा आहे, कारण आपला राजा कसा आहे हो? राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी. आपला राजा फार थोर आहे. प्रतापगडच्या पायथ्याला ठरलं ना भेटायचं, राजांनी काय केलं माहिती आहे का? भेटीसाठी सुंदर असा शामियाना उभार केलेला आहे. हिरे माणिक मोती रत्न जडित गाद्या गलीचे टाकलेला असा शामियाना खानाच्या भेटीसाठी उभा केला. भेटीसाठी शान उभारीला, भेटीसाठी शान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि त्या शामियान्यामध्ये खान डौलत खान डौलत खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला. खानासोबत सय्यद बंडा होता का हो? खानाचा सय्यद बंडा 9 फुटाचा माणूस दानपट्ट्याने सहज उडवायचा म्हणून खानाने आपल्यासोबत सय्यद बंडाला ठेवलं होतं. पण आपला जीवा महाला काही कमी नव्हता. खानाचा सय्यद बंडा जर 9 फुटाचा माणूस दानपट्ट्याने उडवत असेल तर आपला जीवा महाला 9.5 फुटाचा माणूस दानपट्ट्याने उडवायचा, एवढं मावळ्यांमध्ये सामर्थ्य होतं. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. छत्रपती शिवाजी महाराजांसोबत आपला जीवा महाला होता. खान शामियानामध्ये येता झाला आणि आल्यावरती आवाज टाकला, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गरजी जिरह जिर रजे जे जे जिरह जिर रजे.
जिरा जिरा जे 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 जिरा जिरा जे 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 जे
खानाने आवाज दिला, आओ शिवा आओ, हमारे गले लग जाओ. खानाने आवाज दिला, ती बाहू फैलावले आणि बाहू फैलावल्याबरोबर वातावरण शांत झालं. स्पीड घ्या. बाहू फैलवरती वातावरण अत्यंत शांत झालं आणि आवाज झाला, खनदाभिमान मान्याला, खनदाभिमान मान्याला, कटरीचा वार त्याने केला, कटरीचा वार त्याने केला, चिलखतवत अंगाला, चिलखतवत अंगाला, कर कर आवाज झाला, कर कर आवाज झाला. राजांना कळालं दगा झालेला आहे, फटका झालेला आहे. त्यावेळेस काय करावं? पोटामध्ये बिचवा फेकी केला, पोटामध्ये बिचवा फेकी केला, वाघनख्याचा मारा केला, वाघनख्याचा मारा केला, आन खानाचा कोतळा बाहेर काढला,
जिरा जे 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 बाहेर काढलं जिरा जे जिरा
जे जे बाहेर काढला, जिरा जे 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 जे. प्रतापगडचे युद्ध झाले. हे.
प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, रक्त सांडले रक्त सांडले, पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट. लाविली गुलामीची होमात, मराठेशाहींचा मांडला थाट, जिरा जी जी मराठेशाहींचा मांडला थाट, जिरा जी जी मराठेशाहींचा मांडला थाट, जिरा जी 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 जी. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 chatrapati shivaji maharaj की, chhatrapati shivaji maharaj की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी. वा वा वा. संपूर्ण कीर्तनातून काहीच घेऊन जाऊ नका. बघा, लक्षपूर्वक ऐका, फक्त एक गोष्ट घेऊन जावा की आपला हिंदू धर्म किती उंच गेला पाहिजे याची शिकवण छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातून घेऊन जावा. कारण की एक सांगेल, जर आपण हिंदू असाल ना तर आपल्या कपाळावरती गंध असला पाहिजे. आपण हिंदू असाल ना तर आपल्या घरामध्ये गाथा गीता ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ असला पाहिजे. आणि आपण जर हिंदू असाल ना तर आपल्या रक्तारक्तामध्ये आणि कणाकणामध्ये छत्रपती शिवरायांचे विचार असले पाहिजे, त्याला म्हणायचं हिंदू. आणि माझं सांगणं जसं तरुण पिढीला असेल, आपण म्हणतो की राजांचे मावळे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, अरे नुसती दाढी वारून कानामध्ये बाळी घालून कुणी मावळा होत नाही, कपाळावरती चंद्रकोर लावून कुणी मावळा होत नाही. तुम्हाला मावळा तेव्हाच म्हणता येईल की एखादी मुलगी जर कॉलेजला चाललेली असेल, तिच्याकडे बघून शिट्ट्या न वाजवता तिला जर ताई म्हणलं ना तर खऱ्या अर्थाने तुम्ही मावळे होऊ शकता. स्त्रीचा सन्मान करा, पराये नारी रखुमाई समान. स्त्रीचा सन्मान करा, स्त्रीचा आदर करा. राजांची हीच शिकवण आहे हो. स्वतःच्या आई वडिलांना जपा शेवटच्या श्वासापर्यंत. स्त्रीचा सन्मान करा आणि आपला हिंदू धर्म जतन करा. इतकंच कीर्तनातून घेऊन जा.